गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो अकरा वाजलेत. मी पीठ भिजवून ठेवतं, पोळ्या करा म्हणलं. आता भाज्या हे करून घेतल्या, फक्त पोळ्याच राहिल्यात. पीठ लईच पातळ झाले माझ्या हाताने. आमची बाजूची झाड तोडायलीत मैत्रिणींनो. या दिवसामध्ये झाडापासून भीतीच असते माणसाला. मला पण थोडे थोडे छाटायचे, त्याला आज ये म्हणलंय मी. म्हणलं माझं काम आवरून घ्या, म्हणजे मग त्याच्या हाताखाली थांबता येते, म्हणजे सांगता येते त्याला. मी कामात असल्यावर मग ते तिसरंच काहीतरी करून ठेवते. आज नाही बाई आला पाऊस, पण वातावरण पावसाचंच दिसायले आज पण. लय बचळी माय, तीन दिवस झालं ऊन नाही, तीन चार दिवस पहिले उतरून गेलाय माझं तर जीव नुसता. एवढे मोठे ते काय बेडशीट भिज भिज भिजले काल, ते टाकले, त्याचा वास डबल धुतले ते. आता ऊन कसलंच नाही, चार दिवस झाले.
आज इतका कटाळा आलाय ना मैत्रिणी मला स्वयंपाकाचा. मला गॅस रिपेरिंगला आलाय, त्या माणसाला बोलून घ्यायचंय आज. शेगडी नाही तर मग नवीच आणायची. मागच त्याला म्हणलं होतं शेगडी, तर ते म्हणलं आणखीन गरज नाही म्हणला वहिनी, चलती चांगली. हे गॅस फुल चालायला आहे, म्हणजे एकीकडूनच फुल व्हायला आहे आणि पलीकडला एकदम बारीक लो ह्याच्यावर यायला आहे. मधला व्यवस्थित चालायला, पण त्याचं ते बटन आहे का ते जाम चाललंय. तसा नंबर आहे का कसा बघावा लागेल माझ्या मोबाईलमध्ये. आज मोठ्या मोठ्याच करायली मग पोळ्या आता. कोणतंच जास्त जमत नाही, जास्त ऊन बी जमत नाही, जास्त पाऊस पण जमत नाही. आमच्या बोरचं पाणी कमी झालं तर मैत्रिणी, इतकं कमी येऊ लागलं ना, इतक्या वेळ लागू लागली मोटर भरायला. चला झाल्या होत आल्या माझ्या पोळ्या. मोठ्या बिन हव्या करत बसतं ते आमच्या इथं जमत नाही. मला भरण्या काढायच्या होत्या आज. आज नाही बाई काढणार, कारण बुरशी चढते ना असल्या वातावरणात. फॅन खाली काहीच टाकता येत नाही असल्या वस्तू. धुणं तरी एक वेगळे, पण हे भरण्या हे जमत नाही. तर डब्बा जरा कडक ऊन लागते, नाही तर बुरशी धरते. त्या दिवसात नाहीच जमत, काहीच करायला जमत नाही असं.
आता मला एवढं काम आहे ना, हे बघा आता हे पोळ्या झाल्या ना, मला वट्टा आवरायचा आहे आता, कारण वट्टा एकदा आवरला ना मला काम सुधरते. वट्टा आवरून ती बेडशीट आपटायच्यात मला आता. डबल भिजवल्या ना काल, काल भिजलेल्या. फरशी राहिली मैत्रिणी आज, फरशी पण तशीच आहे आज. आज देवघराच्या तिथलं आवरलं मैत्रिणी, वातीचा डब्बा, तेलाचा डब्बा चिकट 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 झालं नुसतं. देव घासले, त्याला सारखे हात लावण्याने हात लावण्याने त्या तेलाच्या डब्याला, वाती डब्याला, पुन्हा तेलाचं तर इतकं चिकट झालं ना, हातसुद्धा लावाटाना गेलं त्याला. आणि डब्बा पण नुसता असा वेगळाच झालता. आता आणखीन तिथला पाट काढायचा राहिलाय मला, पाटाच्या खालचं घासून घ्यायचंय मला. आज दिवसभर काम आहे आज, नाही करावं ना मैत्रिणी तसंच राहतंय पुन्हा. फरशी एकदा पुसायची डेटॉल टाकून. आता डेटॉल नाही, मी आज हळद टाकणार आहे. हळद थोडं डेटॉल टाकायचं, थोडा कापूर पण टाकायचा मैत्रिणी, मुंग्या म्हणजे असं फ्रेश राहते माणूस, पॉझिटिव्ह एन पॉझिटिव्हिटी येते कापुरामुळं. आणि घालायला मैत्रिणी तुम्ही मीठसुद्धा घालू शकतात. मीठ लक्ष्मी कारक आहे म्हणतात. मीठ, हळद आणि कापूर. पण मी आज निरमाळ घालणार आहे मैत्रिणी. आणि थोडं गरम पाणी घेणार आहे. गरम पाणी घ्यायचं मैत्रिणी, इतकी फरशी चकचक दिसती ना. आणि आमच्या इथं डे टू डे क्लिनिंग असती फरशीची बरं का. पांढरी फरशी असल्यामुळं करताना पांढरी फरशी करायलाच नाही पाहिजे, पुसीत बसावं लागतं बाई. पहिलं पहिलं ऐकत नव्हतं बाई आमच्या आईच्या इथं तर शाबादी फरशी होती पहिलं, आता त्यांनी पण अशीच केली. आणि ती फरशी ना अशी ग उबदार असती, गरम राहते ती फरशी आणि इतकी स्वच्छ दिसती ना, असं झाडून जरी घेतलं तरी ह्या फरशीला किती दावी पुसा जसल्याला तसलंच होऊन बसते.
चला मैत्रिणी, बोलत बोलत पोळ्या होईलत माझ्या कोण चार. किचन वाटा पुसते आता. हे घासाय आलं इथलं. आलं बघा आभाळ भरून आलंय आज, पडतंय आता. वर नेऊन टाकते मी आता, वरी दोरी बांधलेली. चला तर मैत्रिणी, मग बघा एवढ्या झाल्या पोळ्या, आता एक राहिली. अशा झाल्या माझ्या पोळ्या हातच्या, माझ्या हातच्या हो का अशा मोठ्या मोठ्या केल्यात आज, छोट्याच असत्यात आता. चला तर मग मैत्रिणी, मग व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.